सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मराठी भक्तिसागरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप तप केल्याने आपल्या जीवनावर काय परिणाम होतो, त्याचा आपल्याला काय फायदा होतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इतर हिंदू धर्माप्रमाणेच सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हा मंत्र देखील खूप शक्तिशाली आहे. हा मंत्र देवी दुर्गाला समर्पित आहे आणि सर्व हिंदू विवाहांमध्ये त्याचे विशेष स्थान आहे. तथापि दररोज सकाळी त्याचे पठण केल्याने तुमच्या जीवनात परम चांगुलपणा, शांती आणि यश मिळते. मंत्राचा शाब्दिक अर्थ असा आहे की शुभांची शुभ पार्वती, इच्छा पूर्ण करणारी, सर्वांची रक्षण करता, तीन डोळ्यांची पार्वती देवी नारायणी, तुमच्या दिव्यत्वाला आम्ही वंदन करतो. देवी पार्वती ही शक्ती, दैवी शक्ती, भक्ती आणि प्रेमाची देवी आहे. हिंदू पौराणिक कथानुसार भगवान शिवाची दिव्य पत्नी असल्याने ती सद्गुण, तपस्या, कौशल्य, प्रजनन क्षमता, शक्ती आणि वैवाहिक आनंदाचे प्रतिनिधित्व करते. शिवाय देवी पार्वती ही परमात्मा म्हणजेच आदि पराशक्तीचे भौतिक प्रकटीकरण असल्याचे मानले जाते आणि म्हणूनच तिला दैवी शक्ती म्हणून चित्रित केले आहे. शक्तीशिवाय पदार्थ निष्क्रिय असतो आणि म्हणूनच ती मानवाच्या ऊर्जेला सक्रिय करण्यामागील एक शक्ती आहे. अखेर जगातील प्रत्येक शक्ती ही देवी शक्तीचे प्रतीक आहे. सर्व मंगल मांगल्ये या मंत्राचा जप केल्याने केवळ भौतिक शरीरातच शक्तिशाली स्पंदन निर्माण होत नाहीत, तर आत्म्याला दैवी ऊर्जा ग्रहण करण्यास देखील मदत होते, जी भक्ताला सर्व संसारिक समस्यांपासून मुक्त करण्यास सक्षम आहे. सर्व मंगल मांगल्ये या मंत्राचा जप करून स्वतःला दैवी आईला समर्पित केल्याने असहाय्यता जादूने दूर होते आणि व्यक्तीला कोणत्याही समस्येपासून मुक्त होण्यासाठी देवी मदत आणि मार्गदर्शन त्वरित मिळते. सर्व मंगल मांगल्येचा छुपा अर्थ असा आहे की जरी सर्वार्थ साधिकेचा शब्दशः अर्थ असा आहे की ती सर्वांच्या इच्छा पूर्ण करते, तरी सर्वार्थाचा आणखी एक अर्थ असा आहे मानवी जीवनातील चार साध्यता. एक, धर्म किंवा पुरुषार्थ.
दुसरा अर्थ म्हणजेच समृद्धी, तिसरा काम म्हणजेच इच्छा, चौथा मोक्ष म्हणजेच मुक्ती. म्हणून या श्लोकाचे पठण करून एक सामान्य मनुष्य मोक्षासह सर्व चार महत्त्वाच्या प्राप्ती करू शकतो. त्याचप्रमाणे त्र्यंबक म्हणजे तीन डोळे. भगवान शिवाचे तीन डोळे आभामधील इडा, पिंगला आणि सुषुम्ना नाडी दर्शवतात. अखेर जर एखाद्या साक्षात्कारी गुरुच्या मदतीने कुंडलिनी शक्ती जागृत झाली तर ती ऊर्जा शक्ती अज्ञान दूर करते, त्यामुळे आपोआपच मुक्ती मिळते. त्यामुळे या मंत्राचा सतत जप केल्याने, नामस्मरण केल्याने देवी आई आपल्याला प्रसन्न होते व आपल्याला ज्या अडचणी, दुःख, समस्या असतील त्याचे निवारण करते. म्हणून नित्यनियमाने सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप करावा. श्री स्वामी समर्थ.